मित्रांनो नमस्कार. वृषभ राशीसाठी 2026 कसं असणार आहे पटकन आपण या गोष्टीवरती चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी जर कधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओंचे अपडेट, नवनवीन गोष्टींची माहिती सर्वप्रथम तुम्हाला मिळेल. वृषभ राशीसाठी 2026 कसं असणार आहे जाणून घेऊया. प्रामुख्याने वृषभ राशीसाठी 2026 फार फटके बसण्याचं वर्ष आहे. मध्ये चांगल्या बाबतीत पण आहे आणि काहीशा वाईट बाबतीत सुद्धा, काहीशा गोष्टींमध्ये त्रास देखील होण्याची संभावना आहे. वृषभ म्हटला म्हणजे शुक्र, यांना लक्झरीनेस जास्त आवडतो. यामध्ये प्रामुख्याने कृतिका नक्षत्र, रोहिणी नक्षत्र आणि मृगशिरा नक्षत्राच्या अंडर येणारी ही रास आहे. तर त्यामुळे संताप, राग आणि कोणत्याही गोष्टीला ॲग्रेसिव्ह नेचरने बघणं हे यांच्या मूळचा स्वभाव आहे. बऱ्यापैकी डिटर्मिन नेचर इथे या ठिकाणी यांचं असतं, स्टेबल असतात, पण प्रामुख्याने जर कधी यांच्या आडव्यात शिरण्याचा कोणी प्रयत्न केला तर मग हे त्याला सोडत नाही. अशा नेचरचे वृषभ राशीचे लोक असतात. जर मेहनती असतात, पण प्रामुख्याने मेहनत नेमकी कुठे करायची हे यांच्या डोक्यामध्ये प्लॅन हा क्लिअर असतो. तर असं आहे वृषभ राशीसाठी. आता नेमकं 2026 वृषभ राशीसाठी कसं असणार आहे, तर शुक्राला रिप्रेझेंट करत असल्यामुळे ब्युटी, कम्फर्ट, प्लेजर ह्या गोष्टीने यांना पाहिजेलच असतात. ह्या गोष्टींबद्दल यांना आयुष्यामध्ये फार महत्त्व असतं. आता प्रामुख्याने मित्रांनो या ठिकाणी होतं काय, बऱ्याचशा वेळेस हे असं विचार करतात की आपण का कुठे जावं किंवा आपण का कोणत्या गोष्टीसाठी पुढाकार घ्यावा, किंवा बऱ्याचशा वेळेस डिस्कशनमध्ये किंवा एखादी कोणती तरी स्किल शिकण्याच्या बाबतीमध्ये आपणच का त्या ठिकाणी पुढाकार घ्यावा, तर ही गोष्ट यांना त्रासदायक या ठिकाणी ठरू शकते. हे यांच्या मताने चालतात, ही देखील गोष्ट बऱ्याचशा वेळेस यांना या ठिकाणी त्रासदायक ठरू शकते. मग ते त्यांच्या करिअरच्या बाबतीत असेल, नवीन कोणती गोष्ट घेण्याच्या बाबतीत असेल, विद्यार्थी असाल तर त्यांच्या त्या स्कूल लाईफ, कॉलेज लाईफच्या बाबतीत असेल, आरोग्याविषयी असेल किंवा कोणत्याही गोष्टीच्या विषयी असेल, ओव्हर कॉन्फिडन्स यांना बऱ्याचशा वेळेस घेऊन डुबवू शकतो. आता या ठिकाणी जर कधी राशीविषयी बोललं तर राशीविषयी ही प्रॉपरली शुक्राचं रिप्रेझेंट करायचं रास असल्या कारणाने लक्झरीनेस या ठिकाणी आवडतो. या ठिकाणी यांना राग चटकन येतो. प्रामुख्याने जर कधी बघायला गेलं तर ही गोष्ट यांना त्रासदायक ठरते आणि हे वर्ष या गोष्टींसाठीच यांना फटके बसवू शकतं, फटके देऊ शकतं. करिअरच्या बाबतीमध्ये जर कधी आपण बोलायचं म्हटलं तर IT related क्षेत्रामध्ये जर कधी असाल, सायन्स रिलेटेड क्षेत्रामध्ये म्हणजे डॉक्टर वगैरे त्यासाठी जर कधी काही प्रिपरेशन वगैरे करत असाल किंवा प्रामुख्याने MPSC UPSCची तयारी करत असाल तर हे वर्ष खूप सुंदर आहे त्या गोष्टींसाठी. त्यानंतर पुढचा पॉईंट असा आहे, नवीन खरेदीविषयी हे वर्ष नेमकं काय सांगतं. नवीन खरेदीविषयी देखील हे वर्ष छान आहे. फक्त एवढंच एक आहे की ज्या गोष्टी तुम्ही ठरवत आहात किंवा ज्या गोष्टी तुम्हाला वर्षभरामध्ये अचीव करायच्या आहेत तर त्याचा फक्त डिंडोरा पिटू नका. त्या आपल्याला कोणालाच सांगणं गरजेचं नाही आहे. जोपर्यंत त्या गोष्टी तुम्ही मिळवत नाही तोपर्यंत कोणालाही कोणतीच गोष्ट शेअर करू नका. एवढी गोष्ट आपल्याला ह्या वर्षामध्ये काळजी घेणं गरजेचं आहे. चौथा पॉईंट आपला असा आहे की विद्यार्थी जर कधी असाल प्रामुख्याने जर कधी बघायला गेलं तर शाळकरी असाल किंवा कॉलेज विद्यार्थी जर कधी तुम्ही प्रामुख्याने असाल, कॉलेजला वगैरे असाल, तर त्या ठिकाणी तुम्हाला थोडंसं या ठिकाणी आपल्याला अभ्यास करणं गरजेचं आहे. एखादा विषय आपला वीक आहे तर त्याच्यावरती कॉन्सन्ट्रेशन ठेवून आपण डेडिकेशन, डिसिप्लिन, कन्सिस्टन्सी त्या ठिकाणी अप्लाय करून आपण व्यवस्थित ते गोष्ट शिकून घ्या. अभ्यासाच्या बाबतीमध्ये योग चांगले आहे, फक्त एवढंच एक आहे की आपल्याला थोडंसं त्या ठिकाणी लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे. बऱ्याचशा ठिकाणी काय होतं की यांचा फोकस कोणी हलवू शकत नाही, पण जर कधी एका वेळेस जर कधी यांनी तो फोकस हलवला तर परत यांना त्या ठिकाणी एखाद्या गोष्टीवरती फोकस करणं जड जातो. तर ही गोष्ट आपल्याला त्रासदायक ठरू शकते, त्याच्यामुळे विद्यार्थ्यांनी थोडी या ठिकाणी काळजी घेणं गरजेचं आहे. आरोग्याविषयी जर कधी आपण बोलायचं झालं तर आरोग्याविषयी वर्ष 2026 हे उत्तम आहे, काही हरकत नाही आहे, काही अडचणी आपल्याला नाही आहे. पुढचा पॉईंट आपल्याला आहे की आपल्याला थोडंसं वाहन भय आहे मित्रांनो. या वर्षामध्ये एक गोष्ट काळजी घेण्याची गरज आहे, ते म्हटलं म्हणजे वाहन भय. गाडी हळू चालवायची किंवा जाता येताना, कॉलेजला जाताना किंवा कुठेही जाताना, नोकरीच्या ठिकाणी जाताना, व्यवसायाच्या ठिकाणी जाताना, कुठेही जात असताना प्रवास करत असाल तर थोडा आरामात करा. एवढी काळजी घेणं आपल्याला या वर्षामध्ये महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर जर कधी आपण एक आर्थिक स्थिरता किंवा आर्थिकदृष्ट्या जर कधी ह्या वर्षाला बघायला गेलं तर आर्थिकदृष्ट्या वर्ष छान आहे, व्यवस्थितशीर आहे. आपल्याला इन्व्हेस्टमेंटच्या बाबतीमध्ये थोड्याशा अडचणी येऊ शकतात, त्याच्यामुळे मार्गदर्शन घेणं आपल्याला महत्त्वाचं आहे. मार्गदर्शन देखील व्यवस्थितशीर व्यक्तीचं घेणं आपल्याला गरजेचं आहे आणि आर्थिक बाबतीमध्ये देखील वर्ष व्यवस्थितशीर आहे. मुख्याने करिअरच्या बाबतीमध्ये, नवीन कोणती गोष्ट खरेदी करण्याच्या बाबतीमध्ये, विद्यार्थी असेल त्या बाबतीमध्ये, आरोग्याविषयी आणि थोडंसं वाहन भय या ठिकाणी आपल्याला दिसतं. आरोग्य देखील व्यवस्थितशीर आहे. फक्त एक आहे की शब्द कोणाला देऊ नका. शब्द जर कधी कोणाला तुम्ही देत असाल तर प्रामुख्याने तो पाळणं आपल्याला फार महत्त्वाचा असतो. तर याची देखील खात्री आपल्या मनाला करून ठेवायची की बाबा आपण एखाद्याला जर काही शब्द देत आहे किंवा काही कमिटमेंट व्यक्तीला कोणत्या करत आहे तर फक्त त्याच्या अगोदर आपल्याला थोडंसं स्वतः सुद्धा तयार राहणं गरजेचं आहे किंवा आपल्याला तो शब्द पाळणं गरजेचं आहे या गोष्टींसाठी. तर ओव्हरऑल जर कधी बघायला गेलं तर वृषभ राशीसाठी छान आहे, सगळं व्यवस्थितशीर आहे. फक्त महत्त्वाची गोष्ट जी काही आहे तर थोडं वाहन भय आपल्याला जाणवते या ठिकाणी. पुढचा पॉईंट आपला असा आहे की नातेसंबंधामध्ये, प्रेम संबंधामध्ये जर कधी असाल, नातेसंबंध जपणं ही आपली क्वालिटी आहे. प्रामुख्याने बऱ्याचशा वेळेस कसं होऊन जातं की हेच नातेसंबंध आपण जपत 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 आपल्याला काही मानसिक त्रास त्या ठिकाणी समोरच्या व्यक्तींकडनं व्हायला लागतो आणि मग तेव्हा आपला ब्लास्ट होतो. मग तेव्हा आपण आलं अंगावर घेईल शिंगावर असे प्रसंग त्या ठिकाणी आपले निर्माण होतात. तर ह्या ठिकाणी आपल्याला त्या गोष्टी जपणं गरजेचं आहे. तोंडात साखर डोक्यावरती बर्फ या गोष्टी धरून चालणं आपल्याला फार महत्त्वाचं या वर्षामध्ये आहे. प्रेमात जर कधी असाल, प्रेमसंबंधात जर कधी असाल तर या ठिकाणी थोडंसं आपल्याला ब्रेकअप होणं किंवा समोरचा व्यक्तीकडनं आपल्याला थोडासा त्रास होणं या वर्षामध्ये थोडंसं संभवतं. तर त्यामुळे कोणतीही गोष्ट असाल तर लगेच त्याला ॲक्शनला रिॲक्शन देऊ नका किंवा कोणत्याही गोष्टीला निगेटिव्ह घेणं थोडंसं आपल्याला टाळायचं आहे नातेसंबंधामध्ये. आणि तेच तेच जर कधी बघायला गेलं तर प्रेमसंबंधामध्ये देखील या गोष्टी आपल्याला काळजी घेणं या ठिकाणी या वर्षामध्ये दिसून येतं. आता मित्रांनो, व्हिडिओच्या शेवटी एक गोष्ट आहे ती तुम्हाला सांगू इच्छितो की काय होणार आहे. आपल्या थर्ड हाऊसमध्ये बृहस्पती हे येणार आहेत. कर्क राशीमध्ये बृहस्पती येणार आहे. त्यांची कृपादृष्टी ही थर्ड हाऊसमध्ये म्हणजे तिसऱ्या घरावरती, तिसऱ्या कोष्टकावरती आपली असणार आहे. आता याच्यामुळे आपल्या मध्ये बऱ्याचशा गोष्टीचे चेंजेस तुम्हाला पाहायला मिळतील. आणि ते चेंजेस म्हणजे काय की आर्थिक बाबतीतल्या जे आपण तुम्ही आतापर्यंत जे चढ उतार सहन करत आलेले आहे किंवा नोकरी संबंधित काही चढ उतार तुम्ही सहन करत आलेले आहे किंवा आरोग्य संबंधित तुम्ही चढ उतार सहन करत आलेले, घरामध्ये क्लॅशेस होणं किंवा तुमच्याकडनं बाजू नसणं, एखाद्या प्रसंगामध्ये बरेचसे व्यक्ती तुम्हाला त्या ठिकाणी एकटे सोडून देतात, असं देखील तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी झालेल्या आहेत. तर तुमच्याकडनं एकमत असणं, एकमत सगळ्यांचं येणं, ह्या गोष्टीसुद्धा तुमच्याकडनं घडायला सुरुवात होतील. नोकरी संबंधामध्ये जर कधी बघायला गेलं तर नोकरीमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी डिझिग्नेशन इम्प्रूव्हमेंट असेल किंवा बऱ्याचशा गोष्टी आहेत, तर त्या गोष्टी तुम्हाला त्या ठिकाणी मिळायला सुरुवात होतील. फक्त एवढं काय आहे, बृहस्पती गुरुचं कृपा आशीर्वाद हा तिसऱ्या कोष्टकावरती आहे, छान आहे. कर्क राशीमध्ये ते येणार आहे, तर त्याच्यामुळे चांगला फायदा तुम्हाला या ठिकाणी जाणून येणार आहे. सगळ्या दृष्ट्याने जर कधी बघायला गेलं तर व्यवस्थिशीर आहे 2026. फक्त एवढंच एक आहे, थोडं काळजी घेणं गरजेचं आहे. आणि काळजी जर कधी तुम्ही घेतली, ज्या गोष्टी आपण व्हिडिओमध्ये डिस्कस केल्या तर त्या गोष्टींवरती जर कधी आपण काळजी घेतली तर या वर्षासारखं वर्ष नाही. प्रसाद राजहंस, RAJHANS ASTROLOGY NUMEROLOGY. धन्यवाद.